बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांविरोधात चाळीसगावमध्ये सकल हिंदू समाजाने धुळे रोड येथील श्री इच्छापूर्ती पंचमुखी हनुमान मंदिरापासून मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीपर्यंत रॅली काढली. रॅली दरम्यान बांगलादेशी विरोधी घोषणा देण्यात आल्या.
आज मानवता दिवस आपण साजरा करत आहोत आणि जगभरात आज आपण जर या ठिकाणी एकत्र आलो आहोत ते म्हणजे बांगलादेशात जी हिंदूंवर अत्याचार होत आहेत त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे आणि त्या गोष्टीचा निषेध करत आहोत. जे अत्याचार महिलांवर होत असतील, हिंदू लोकांवर होत असतील, सर्व हिंदू समाज, कुठलाही व्यक्ती ज्या समाजात जन्माला येतो त्या समाजात त्याला वापरण्याचा, वागण्याचा आणि त्याच्या समाजाप्रमाणे जाती रूढी परंपरेप्रमाणे त्याला वागण्याचा त्याचा हक्क आहे, अधिकार आहे. तो आपल्या भारत देशात भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेला आहे आणि आपले हिंदू जिथे जिथे असतील त्यांना तो अधिकार मिळाला पाहिजे.
चाळीसगाव तहसीलदार प्रशांत पाटील यांना निवेदन देण्यात आले, ज्यात बांगलादेशातील हिंदूंच्या अत्याचारांचा निषेध करण्यात आला. यावेळी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात बांगलादेशातील अत्याचारांविरोधात भारत सरकारने कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. सुनील पाटील, Sudarshan Marathi, चाळीसगाव.
बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवर अन्याय अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने आज चाळीसगाव येथे हिंदू समाजाच्या वतीने रॅली काढण्यात आली असून त्यावेळी तहसील प्रशासनाला या संदर्भात निवेदन देखील देण्यात आलं. त्या संदर्भात आपण संघटनांच्या काही प्रतिनिधींशी चर्चा करूया.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस आहे. या निमित्ताने बांगलादेशमध्ये सर्व हिंदू अल्पसंख्याक जे समाज आहेत त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतोय, हिंदूंचे आस्थापनं लुटले जात आहेत, त्यांचे घरं फोडले जात आहेत, माता भगिनींवर दिवसाढवळे अत्याचार होत आहेत आणि मंदिरं, गुरुद्वारे आणि तिथले बुद्धविहार यांची विटंबना केली गेली आहे. ज्या गौतम बुद्धांनी सर्व जगाला अहिंसेचा, शांतीचा, बंधुतेचा, करुणेचा संदेश दिला त्यांच्या मूर्त्यांची विटंबना केली जाते. तर हा हिंदू धर्माचा अपमान हिंदू सहन करणार नाहीत. आमची प्रशासनाला नम्र विनंती आहे, भारत सरकारला, की जे जे मार्ग उपलब्ध आहेत, चर्चा असेल, राजनीतिक, कूटनीतिक, या सर्व माध्यमातून बांगलादेशच्या सरकारला समज द्यावी आणि ते सरकारच्या नावाखाली, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या नावाखाली जो उन्माद चालला आहे धर्मांध मुस्लिमांचा, त्याला आवर घालावा आणि हिंदूंवर होणारं हे दमनचक्र तातडीने थांबावं, ही मागणी या निमित्ताने आम्ही करत आहोत. सकल हिंदू समाजाच्या वतीने हे निवेदन आम्ही माननीय तहसीलदारांना दिलेलं आहे. तर पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती या सर्वांनी यावर लवकरात लवकर तातडीने कारवाई करून तिथल्या हिंदूंची जीवित, मालमत्ता या सगळ्यांची हमी द्यावी, ही आमची मागणी आहे.
जय श्रीराम. आज चाळीसगाव येथे सकल हिंदू धर्माच्या वतीने माननीय तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवर आणि ज्या बौद्ध सामाजिक व्यक्तींवर जो काही अत्याचार होत आहे त्याच्या विरोधात आज माननीय तहसीलदारांना पत्र देण्यात आले आणि जो काही अत्याचार होतोय तो लवकरात लवकर बंद व्हावा, अन्यथा सकल हिंदू समाज महाराष्ट्रातच नव्हे भारतातल्या प्रत्येक गावा, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात मोर्चे काढेल आणि निषेध व्यक्त करेल. तर लवकरात लवकर जो काही अन्य अत्याचार आहे हिंदूंवरील तो लवकरात लवकर बांगलादेशमध्ये बंद व्हावा अशी या धर्माकडून मागणी आहे.